हाय गाईज, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मी स्वागत करते. तर आज आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळ पाहणार आहोत. तर पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये कोणते सेंटेन्स बोलले जातात हे पाहूया, म्हणजे त्याची सुरुवात कशी होती हे पाहणार आहोत. तर मी जात होतो, ती येत होते, ती लिहित होते, मी वाचत होतो, ते येत होते, ते गावी जात होते, मी शाळेत जात होतो, होतो म्हणजे भूतकाळ असे आपण वाक्य बोलतो. तर आज आपण ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स पाहणार आहोत, म्हणजे होकारार्थी वाक्य. त्याआधी आपण स्ट्रक्चर समजून घेऊया. वाक्य बनवायसाठी आपण स्ट्रक्चर समजून घेणं आवश्यक आहे. तर स्ट्रक्चर समजून घेऊया. S plus was were plus व्हर्बचा first form plus ING plus object असं स्ट्रक्चर आहे. तर सब्जेक्ट म्हणजे माहीत असेल तुम्हाला. सब्जेक्ट नंतर वॉज, सब्जेक्ट घेतल्यानंतर आपण वॉज किंवा वर वापरतो. ओके, तर वॉज कोणत्या सब्जेक्टसोबत वापरायचं आणि वर कोणत्या सब्जेक्टसोबत वापरायचं हे पाहणार आहोत. तर वॉज हे एक वचनी असेल तेव्हा आपण वॉज वापरतो. एक वचनी कोणते सब्जेक्ट आहेत? ही, शी, इट आणि आय सोबत आपण वॉज वापरतो. आणि वर हे अनेक वचनी कोणते? We, you, दे सोबत आपण वर वापरतो. ओके, आणि त्यानंतर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म लावायचा आणि त्याला ING आणि प्लस ऑब्जेक्ट अशा प्रकारचं स्ट्रक्चर आहे. ओके, वॉज कुठं लावायचे आणि वर कुठं लावायचे तुम्हाला समजलं असेल. ओके, आणि समजून घ्या. ओके, ते समजून घेतलं तर तुम्हाला वाक्य बनवता येतील चालू भूतकाळामधले. ओके, आता आपण काही सेंटेन्स बघूया. एक्झाम्पल मराठीमधून मी सेंटेन्स घेतलेले आहेत, आपण ते इंग्लिशमध्ये बनवायचा बघूया. तर मी इंग्रजी बोलत होतो, होतो. आताच आपण पाहिलंय की होतो, मी जात होतो, ती येत होते, मी लिहित होतो, है ना, ती वाचत होती, अशा प्रकारचे आपण वाक्य बोलतो. आपण इथं घेतलेलं आहे फर्स्ट सेंटेन्स, मी इंग्रजी बोलत होतो, मी इंग्रजी बोलत होतो. आता आपण हे वाक्य बनवणार आहे स्ट्रक्चर घेऊन. ओके, तर सब्जेक्ट काय आहे? मी. ओके, आपण मीसाठी काय वापरणार? आय. नंतर काय घ्यायचं आहे? वॉज किंवा वर. तर आयसाठी कोणतं हे येईल बरं हेल्पिंग वर्ब? तर इथं काय येईल? वॉज. वॉज. याच्यानंतर काय येणार? व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. तर इथं काय आहे? इंग्रजी बोलतो. तर बोलतोचं काय होईल? स्पीकिंग. स्पीक. नंतर काय लावायचं? ING. Speaking, speaking English.
Speaking English. तर मी इंग्रजी बोलत होतो. I was speaking English. अशा प्रकारे हे वाक्य आपण पाहिले आहे. तर वॉज कशासाठी वापरलं आपण? एकवचनी म्हणजे आय सोबत आपण वॉज वापरलेला आहे. ओके, तर आता दुसरा सेंटेन्स बघूया. कुत्रा दूध पित होता. कुत्रा दूध पित होता. मांजर दूध पित होती, आहे की नाही? अशा प्रकारचे आपण सेंटेन्स बोलतो. तर कुत्रा, कुत्र्यासाठी काय घेणार आपण? कुत्रा. तर कुत्र्यासाठी काय होईल? डॉग. डॉग. तर डॉगसाठी काय घेतो आपण? डॉग हे काय आहे? एकवचनी आहे, हे ॲनिमल आहे. ओके, तर एकवचनी आहे, तर आपण काय घेणार? वॉज. वॉज. कुत्रा दूध पित होता. पिण्यासाठी काय घेऊ? Drinking milk. Drinking milk. कुत्रा दूध पित होता. Dog was drinking milk. Okay, हे आपण दुसरं सेंटेन्स पाहिलेलं आहे. तर डॉग असेल, एकवचनी नाऊन असतं, एखाद्या व्यक्तीचं जर नाऊन असेल, रेखा किंवा अनेक प्रकाराचे तर नावं असते, एकवचनी असते, तेव्हा आपण वॉज वापरतो. ओके, तर थर्ड सेंटेन्स बघूया. राहुल क्रिकेट खेळत होता. राहुल क्रिकेट खेळत होता. आपण आता इथं काय आहे? व्यक्तीचं नाव आहे. तर राहुल वॉज प्ले, आता काय लावायचं? ING, playing cricket. Rahul cricket खेळत होता. Rahul was playing cricket. Fourth बघूया. आम्ही शाळेत जात होतो. आम्ही शाळेत जात होतो. तर आम्हीसाठी काय आहे? सब्जेक्ट काय आहे? आम्ही म्हणजे वी. आता इथं लक्षात घ्या, आय सोबत आपण वॉज वापरलेला आहे, डॉग सोबत वॉज, राहुल सोबत वॉज. का बरं वापरलेला आहे? तर हे काय आहे? एकवचनी नाम आहे, त्यामुळे आपण वॉज वापरलेला आहे. ओके, आता we, we हे काय आहे? अनेकवचनी. तर काय वापरणार आपण? Were. Were, we were go, वरचा फर्स्ट फॉर्म गो, याला ING लावलं, going to, going to school. आम्ही शाळेत जात होतो. We were going to school.
फिफ्थ वाक्य बघूया. ते गावी जात होते. ते गावी जात होते, ते गावी येत होते, ते घरी येत होते, ते शाळेत जात होते, ते मार्केटमध्ये जात होते, है ना, आम्ही मार्केटमध्ये जात होतो. ओके, अशा प्रकारचे वाक्य बोलतो. ते गावी जात होते. आता हे कसं होईल? तेसाठी काय घेणार आपण? तेसाठी आपण दे. दे काय आहे? अनेक वचने आहे, त्यासाठी आपण वर. वर कुठं जात होते? गावी. तर गो, वरचा फर्स्ट फॉर्म काय आहे? गो. आता आपल्याला काय लावायचं आहे? ING. Going to village. Going to village. ते गावी जात होते. They were going to village. असे हे आपण ॲफर्मेटिव्ह सेंटेन्स पाहिलेले आहेत. ओके, तर स्ट्रक्चर तुम्हाला समजलेलं आहे. वॉज आणि वर कुठे लावायचं? वॉज हे एकवचनी आणि वर हे अनेक वचनी सब्जेक्टसोबत आपण वापरतो. हे कोणत्या काळामध्ये? चालू भूतकाळामध्ये हे वापरायचे आहे. ओके, तर आज या प्रकारे आज आपण अफर्मॅटिव्ह सेंटेन्स पाहिलेले आहेत. तर आता आपण पास्ट कंटिन्युअस टेन्स म्हणजे चालू भूतकाळामध्ये निगेटिव्ह सेंटेन्स कसे बनवतात हे पाहणार आहोत. ओके, तर निगेटिव्ह सेंटेन्स बनवायसाठी स्ट्रक्चर आहे. ओके, तर स्ट्रक्चर समजून घेऊया. तर सब्जेक्ट प्लस was की were plus not plus व्हर्बचा first form plus ING plus object. आता इथं स्ट्रक्चर चेंज झालेलं आहे. ओके, आपण कारण निगेटिव्ह सेंटेन्स बनवत असताना स्ट्रक्चरमध्ये नॉट हे आलेलं आहे. तर सब्जेक्ट नंतर आपण वॉज किंवा वर घ्यायचं आहे. तर वॉज कुठं आणि वर कुठं हे मी तुम्हाला सांगते. वॉज हे एकवचनी असेल तेव्हा वॉज वापरायचा, अनेक वचनी असेल तेव्हा वर वापरायचा आहे. तर एकवचनी कोणते आणि अनेक वचनी कोणते सब्जेक्ट हे पाहणार आहोत. ही, शी, इट सोबत आपण वॉज वापरणार आहोत. ओके, आणि एखादं नाऊन असेल तेव्हा, एक वचनी जर नाऊन असेल तेव्हा आपण वॉज वापरायचं. आणि वर हे अनेक वचनीसाठी you, they, you सोबत आपण, आणि अनेक वचनी जर नाऊन असेल तेव्हा आपण वर वापरतो. आणि हेल्पिंग व्हर्ब नंतर वॉज किंवा वर नंतर आपण नॉट वापरणार आहोत. आणि त्यानंतर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्या फर्स्ट फॉर्म असेल त्याला आपण ING प्रत्यय लावायचा आहे, नंतर ऑब्जेक्ट. असं हे निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचं स्ट्रक्चर आहे. ओके, समजलं का? तर सेंटेन्सला सुरुवात करूया. तर आपण इथं मराठीमधून काही निगेटिव्ह सेंटेन्स घेतलेले आहेत. आता आपण याला इंग्लिशमध्ये कसे बनवायचे हे पाहणार आहोत निगेटिव्ह सेंटेन्स. ओके, तर तर निगेटिव्ह सेंटेन्स घेतलेला आहे. ओके, तर मी आंबा खात नव्हतो. मी आंबा खात नव्हतो. आता याला आपण स्ट्रक्चर घेऊन बनवूया. तर लक्ष द्या. तर आयसाठी, मीसाठी काय घेणार? I. I घेतलं. आता काय घ्यायचं? सब्जेक्ट घेतलेला आहे आय. आता त्याच्यानंतर वॉज घ्यायचं का वर, हे तुम्ही आता लक्ष द्या. तर मीसाठी काय घेणार आपण? वॉज घेणार. वॉज घेतलं, नंतर काय घेणार आहोत? Not. Not नंतर काय घ्यायचं आहे? व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. तर व्हर्बचा फर्स्ट फॉर्म काय आहे? खात म्हणजे ईट. ईट नंतर काय लावायचं आहे? ING. Eating a mango. Eating a mango. मी आंबा खात नव्हतो. I was not eating a mango. मी आंबा खात नव्हतो. हे फर्स्ट वाक्य पाहिलेलं आहे. तर लक्ष घ्या की आय सोबत आपण वॉज वापरलेला आहे. तर दुसरं सेंटेन्स घेऊया. आम्ही आंबा खात नव्हतो. आम्ही आंबा खात नव्हतो. आता आम्ही हे सब्जेक्ट आहे म्हणजे वी. तर वी सोबत काय वापरणार हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर वी सोबत आपण वर, वर, वर झाल्यानंतर आपण नॉट घेणार आहोत. नॉट व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. फर्स्ट फॉर्म काय आहे आता इथं? खात. इथं पण आपण काय घेणार आहोत? ईट. ईट हे झाला व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. लावायचं ING. Eating. Eating a mango. Eating a mango. आम्ही आंबा खात नव्हतो. We were not eating a mango. अशा प्रकाराचं हे वाक्य आहे. आता लक्षात द्या तुम्ही वॉज आणि वर कुठं वापरायले. ओके, तेव्हा तुम्हाला वाक्य बनवता येतील. ते पुस्तक वाचत नव्हते. ते पुस्तक वाचत नव्हते. तर ते साठी आपण दे, दे, तर दे काय आहे? अनेक वचने आहे, त्यासाठी आपण वर वापरणार. Were, they were not read. Read हे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे, याला आपण ING लावलं. वाचत, रीडिंग, ते पुस्तक वाचत नव्हते. They were not reading a book. They were not reading book असं हे आहे. ते पुस्तक वाचत नव्हते. फोर्थ बघूया. तू पत्र लिहित नव्हतास. तू पत्र लिहित नव्हतास. तू साठी काय घेणार? You. You were not, you were not Write हे झालं व्हर्बचा first form, ING, writing a letter, writing a letter. Okay, तू पत्र लिहित नव्हतास. You were not writing a letter. तो शाळेत जात नव्हता. तो शाळेत जात नव्हता, ती शाळेत जात नव्हती, आम्ही शाळेत जात नव्हतो, है ना. अशा प्रकाराचे आपण वाक्य बोलतो. किंवा तो शाळेत जात नव्हता किंवा तो शाळेत जात नव्हता. ओके, आपण निगेटिव्ह सेंटेन्स पाहत आहोत. तर तो शाळेत जात नव्हता, तर तो साठी आपण काय वापरणार? ही. आता ही इथं काय वापरलं? आय सोबत वॉज, we सोबत वर, दे सोबत वर, यू सोबत वर. तर वी, दे आणि यू सोबत आपण वर वापरलेले, कारण का? तर हे अनेक वचनी सब्जेक्ट आहेत. ओके, आता ही, तो, तो म्हणजे ही, ही काय आहे? एक वचनी आहे, त्याच्यावर आपण वॉज वापरणार. Was, was not, not go हे व्हर्बचा first form, ING, going to school, going to school. तो शाळेत जात नव्हता. He was not going to school. तो शाळेत जात नव्हता. तर पास्ट कंटिन्युअस टेन्सचे काही आपण निगेटिव्ह सेंटेन्स पाहिलेले आहे. तर तुम्ही लक्षात ठेवायचे स्ट्रक्चर की वॉज आणि वर कुठं वापरायचं आहे आणि निगेटिव्ह सेंटेन्समध्ये नॉट हे हेल्पिंग व्हर्बच्या नंतर वापरायचं असतं. ओके, आणि व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आणि त्याला आपण ING लावतो चालू भूतकाळामध्ये. ओके, चालू भूतकाळ असेल, चालू वर्तमान काळ असेल, आपण ING लावणार आहोत. कोणत्या याला? व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. ओके, तर अशा प्रकारे आज आपण होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य पाहिलेले आहेत, म्हणजे अफर्मॅटिव्ह सेंटेन्स आणि निगेटिव्ह सेंटेन्स पास्ट कंटिन्युअस टेन्समध्ये आपण पाहिलेले आहेत. ओके, तर तुम्ही हे समजून घ्या, वॉज आणि वर कुठं वापरत आहात आणि निगेटिव्ह सेंटेन्स बनवायचा असेल तर आपण नॉट कुठं वापरलेला आहे हे तुम्ही लक्षात घ्या. ओके, अशा प्रकारे तुम्ही हे वाक्य समजून घ्या आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, तर इथंच आपण थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.